नमस्कार, मी रशीद शेख, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष. आज माननीय पोलीस प्रमुख ग्रामीण सन्माननीय श्री देशपांडे साहेब यांना आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाच्या पाठीमागं महत्त्वाचा विषय, गंभीर असा विषय आहे की मौजे मालवंडी, तालुका बार्शी, वैरागच्या परिसरामध्ये गाव आहे. या गावामध्ये एका महिलेची क्रूरपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक समाजाची महिला आहे, तिचं नाव नसीम निजाम मुजावर. तर या महिलेला गेले दहा बारा दिवसा अगोदर तिथल्या स्थानिक काही लोकांनी मिळून तिला कुऱ्हाडी आणि सत्तूरसारख्या धारदार शस्त्रांनी वार करून त्यांची हत्या केली आणि ती महिला गंभीर अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं. तर ही इतकी तीनशे दोन किंवा गंभीर हे जे हत्येची ही घटना असताना पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक घटना म्हणून मोटरसायकलवरती ती महिला पडली म्हणून त्या ठिकाणी नोंद करण्यात आली होती. तर सदर ही घटना घडल्यानंतर गेले चार पाच दिवसा अगोदर आम्हाला असं कळलं की ती महिला जी आहे तिचं निधन झालेलं आहे. तर मला एक आश्चर्य वाटतं की माननीय पोलीस प्रशासन इतकं चांगलं काम करत असताना त्या ठिकाणी गंभीर असं हत्येचा गुन्हा असताना पोलीस पोलीस प्रशासनानं चौ चौकशी करण्या अगोदर की बाबा पोल ते संबंधित महिला मोटरसायकल पडली किंवा बाबा गंभीर त्या ठिकाणी घातपात तिचा काय झाला या संदर्भात संपूर्ण चौकशी करण्याऐवजी तर ती फाईल त्या ठिकाणी कदाचित बंद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. तर आम्हाला गोपनीय अशी माहिती मिळाली होती की संबंधित महिलेची हत्या करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्ही आम्ही काल माननीय पोलीस प्रमुख सन्माननीय श्री देशपांडे साहेबांना आम्ही विनंती केली होती की साहेब, हा अपघात नसून घातपात आहे, तर संबंधित त्या गावातील काही लोकांना लोकांची आपण चौकशी करावी आणि त्या मृत्यू पावलेल्या जे जी निष्पाप महिला आहे त्याला न्याय देण्यात यावं. तर माननीय पोलीस प्रमुख साहेबांनी, अधीक्षक साहेबांनी लक्ष घातलं आणि आज आम्हा आम्हाला असं कळालं की त्या आरोपीपैकी दोन आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी सोलापूर जिल्हा पोलीस प्रशासनाचं मनापासून अभिनंदन करतो, कारण जी महिला, निष्पाप महिला, त्या महिलेची हत्या करण्यात आली आणि नंतर ती महिला मोटरसायकलवरून पडली असा जबाब देऊन ती फाईल कदाचित बंद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला असता तर आज एका गरीब कुटुंबातील महिलेला न्याय सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घटनेमागं काही राजकीय पाठबळ आहे का, काही राजकीय कुठल्या नेत्यांनी या घटनेमागं त्यांना फूस लावण्याचा किंवा गुन्हेगारांना ताकद देण्याचा प्रयत्न केला आहे का, या अनुषंगानं सुद्धा पोलीस प्रशासनानं चौकशी करावी अशी विनंती आम्ही पोलीस प्रमुख पोलीस अधीक्षक साहेबांना केलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये अ, पुन्हा काही या घटनेमध्ये अपडेट होईल त्या त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्या अ, अ, पोलीस प्रशासनाबरोबर आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत आणि लवकरच अ, ही मोठी कारवाई सोलापूर पोलीस प्रशासनाकडून होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
आज ग्रामीण पोलीस एस पी साहेबाच्या हाती. कट करा.